आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
बल्लारपूर तालुक्यात 10 महिन्यात 5 वाघांचा मृत्यू, मृत्यूची शृंखला सुरूच, उपाययोजना करणे आता गरजेचे. पळसगाव ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामुळे चंद्रपूर जिल्ह्याची वाघाचा जिल्हा म्हणून जगात प्रचिती आहे. परंतु मागील 10 महिन्यापासून चंद्रपूर जिल्ह्यातील कळमना उपवन क्षेत्रात तब्बल 5 वाघांचा मृत्यू झाला आहे. ही शृंखला सुरूच असल्याने वाघाची संख्या कमी झाली आहे. बल्लारपूर वन परिक्षेत्रातील कळमना उपवन क्षेत्रात 29 जुलै 2023 पासून वाघांच्या मृत्यूंची शृंखला सुरू झाली असून त्यात एक मोठा वाघ अपघाताने मृतावस्थेत आढळला होता. तर 7 सप्टेंबर 2023 रोजी 2 बछडे कळमना वनपरिक्षेत्रात मृतावस्थेत आढळले. तिसरा बछडा अशक्त आढळला. त्याला उपचाराकरता ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर येथे नेण्यात आले होते. परंतु अशक्त बछड्याने उपचाराला प्रतिसाद न दिल्यामुळे अखेर त्यांचाही मृत्यू झाला. असे एकूण आजपर्यंत 3 बछडे व 1 वाघ यांची संख्या कमी झाली आहे. या घटना ताज्या असतानाच आणखी त्यात बुधवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास नियत क्षेत्र कळमनामधील वनखंड क्रमांक 571 मध्ये वाघाचा एका वर्षाचा मादी बछडा मृतावस्थेत आढळला. यामुळे आता बल्लारपूर वनपरिक्षेत्रातील कळमना उपक्षेत्रात 10 महिन्याच्या काळात तब्बल 5 वाघांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. यामुळे वाघांच्या संख्येत दिवसेंदिवस कमालीची घट होत आहे. Maharashtra 7 TV news मुख्य संपादक जयकुमार बुटे.